दोन जुलै दोन हजार तेवीस शिवसेनेतील बंडातून नुकताच महाराष्ट्र शांत झाला. तोच अजित पवारांच्या गाड्यांचा ताफा भरधाव वेगाने राजभवनाच्या दिशेने निघाला आणि भर दुपारी राजभवनात अजित पवार महायुतीचा भाग झाल्याच्या बातम्या माध्यमांवरती झळकल्या. उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार यांनी तर मंत्री म्हणून त्यांच्या सहकाऱ्यांनी शपथ घेण्यास सुरुवात केली. त्यावेळी सगळ्यांनाच शिंदेंच्या बंडाची आठवण झाली. शिवसेनेसारखंच राष्ट्रवादीचं विभाजन होताना शरद पवार उघड्या डोळ्यांनी बघत होते. पक्षाचं नाव गेलं, चिन्हही पवारांच्या हातून निसटून गेलं. साधारणतः एक वर्ष आता या घटनेला पूर्ण होत आलं आहे. परंतु याच घटनेच्या एक वर्षानंतर पुन्हा एकदा महाराष्ट्रात एक वेगळा राजकीय भूकंप होणार असल्याची चिन्हे दिसत आहेत. लोकसभेच्या निकालानंतर महाराष्ट्रात मोठी घरवापसी होणार असा अंदाज राजकीय विश्लेषक वर्तवत आहेत. याचं कारण आहे महाराष्ट्रातील सद्यस्थितीतील राजकीय परिस्थिती. खरंच महाराष्ट्रातील राजकीय परिस्थितीमुळे अजित पवार परतीच्या वाटेवर आहेत का? याचा परिणाम एकनाथ शिंदेंवरही होणार का? असा कुठला पेच अजित पवारांसमोर निर्माण झाला आहे, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. येत्या चार जूनला लोकसभेचा निकाल लागणार आहे, पण तत्पूर्वीच महाराष्ट्रात आधी विधान परिषद आणि त्यानंतर लगेच विधानसभेचं गणित मांडायला सुरुवात झाली आहे. त्यात अजित पवारांनी लोकसभेचा निकाल जाहीर होण्यापूर्वी महायुतीकडे विविध मागण्या केल्या आहेत. याच मागण्यांवरून सध्या अजित पवार गट महायुतीत नाराज असल्याच्या चर्चा आहेत. काय आहेत त्या मागण्या? आता लवकरच उन्हाळी सुट्ट्या संपून नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर या वर्षीपासून शालेय अभ्यासक्रमात बदल करण्यात आले असून यातल्या काही अभ्यासक्रमावर आक्षेप घेण्यात आला आहे. या शैक्षणिक विषयाला आता राजकीय स्वरूप प्राप्त झाले आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या मनुस्मृतीचे दहन केले होते त्या मनुस्मृतीतील एका श्लोकाचा अभ्यासक्रमात समावेश करण्यात आल्याने जितेंद्र आव्हाड, शरद पवार, रामदास आठवले आणि अनेक आंबेडकरी नेत्यांनी विरोधी सूर लावला. त्यांच्या मतानुसार भाजपची ही इच्छा कुणापासूनही लपलेली नाही. यावर्षी तो त्यांचा हेतू साध्य करू पाहत आहेत अशी टीका विरोधकांकडून केली जात आहे. यात अजित पवारही मागे नाहीत. अजित पवारांनी देखील मनुस्मृती अभ्यासक्रमात न समाविष्ट करण्याबाबत भूमिका घेतली आहे, पण भाजपकडून काहीही प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आलेली नाही. अजित पवार आणि छगन भुजबळ यांनी विचारधारा सोडणार नाही असे स्पष्ट केले. तसेच आम्ही सरकारमध्ये असेपर्यंत मनुस्मृतीचा अभ्यासक्रमात समावेश होऊ देणार नाही असा इशारा देखील दिला आहे. भाजपनं ती गोष्ट ठरवली असेल तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं कितीही विरोध केला तरीही भाजपचे नेते त्याला प्रतिसाद देण्याची अजिबात शक्यता नाही. त्यामुळं महायुतीत सामील होऊन आपल्याला प्रतिष्ठा प्राप्त होईल असं म्हणणारे अजित पवार आता हतबल झालेत की काय असा प्रश्न पडतो आहे. शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीचा समावेश करू नये यासह विधानसभेला ऐंशी ते नव्वद जागा मिळाव्यात अशी देखील मागणी त्यांनी महायुतीकडे केली आहे. आता लोकसभेचा मागोवा घेतला तर शिंदे गटाच्या बरोबरीनं जागा द्या अशी मागणी करूनही अजित पवार यांच्या वाट्याला फक्त चार जागा आल्या. त्यावेळी जागा वाटपावरून छगन भुजबळ यांनी आक्रमक भूमिका मांडली होती. लोकसभेला आपली उपेक्षा झाल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. राष्ट्रवादीला फक्त चारच जागा मिळाल्या. आता या चार जागांमधून किती उमेदवार निवडून येणार यावर बाकी पुढचं गणित अवलंबून आहे.
त्यात आता राष्ट्रवादीने महायुतीकडं ऐंशी ते नव्वद जागांची मागणी केली असली तरी भाजपला राष्ट्रवादीसह शिवसेना व अन्य छोट्या पक्षांना जागा वाटपात सामावून घ्यायचे आहे. मित्रपक्षांचा सन्मान राखता मित्रपक्षांचा सन्मान राखला जाईल, पण भाजप हाच इथं मोठा भाऊ असणार आहे, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वारंवार केलं आहे. सोबतच विधानसभेला भाजप दीडशे ते एकशे पंच्याहत्तर जागा लढवण्यासाठी मोर्चेबांधणी करत आहे. त्यामुळं मित्रपक्षांच्या वाटेवर शंभर ते सव्वाशे जागांपेक्षा जास्त जागा येणार नाहीत. त्यातल्या त्यात लोकसभेला महाराष्ट्रात भाजपला भक्कम जागा मिळाल्या तर विधानसभेचं गणित कसं असणार याचा अंदाज लावणं जरा कठीण आहे. म्हणजेच काय, तर लोकसभा निवडणुकीत भाजपनं चार जागा दिल्या आणि त्यांना त्यांची जागा दाखवून दिली. यावरूनच लक्षात येतं की भाजपकडून त्यांनी केलेल्या या मागण्यांना फार काही महत्त्व दिले जाण्याची शक्यता कमीच आहे. त्यातच चार जून नंतर भाजप अधिक भरभक्कम झाल्यास भाजपपुढे झुकण्याशिवाय राष्ट्रवादीपुढे पर्याय नसेल. आता अशा परिस्थितीत अजित पवारांची कोंडी झालेली आहे हे अगदी स्पष्ट आहे. त्यामुळे ते त्यांच्या गटाच्या राजकीय भविष्याला पुढे ठेवून कुठला निर्णय घेणार याकडं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे. लोकसभा निवडणुकीच्या राज्यातील पाचव्या टप्प्याच्या प्रचारातही अजित पवार फारसे दिसले नाहीत. यानंतरच राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना उधाण आलं होतं. मात्र त्यावेळी त्यांची प्रकृती स्वस्थ नसल्याने ते प्रचारात भाग घेत नसल्याचं त्यांच्या पक्षाकडून सांगण्यात आलं होतं. मात्र असं असलं तरी संपूर्ण लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून अजित पवार, धनंजय मुंडे, सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल हेच चार पाच नेते सभा घेताना दिसत होते. परंतु त्यांचे उर्वरित मंत्री आणि आमदार कुठेही फारसे प्रचारसभा किंवा लोकसभेचा प्रचार करताना दिसले नाहीत. यामुळे अजित पवार आणि त्यांची राष्ट्रवादी कुठेतरी नाराज आहे अशा चर्चांना राजकीय वर्तुळात सुरुवात झाली आहे. किंबहुना आता छगन भुजबळांनी आक्रमक भूमिका घेतल्यामुळे ही शक्यता अधिकच बळावली आहे. यातच लोकसभा निवडणुकीनंतर राज्यात पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुका आहेत. यात महायुतीतील घटक पक्ष आमनेसामने आले आहेत. तसंच आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरही अजित पवारांच्या राष्ट्रवादीची खदखद बाहेर येत आहे. लोकसभेत केवळ चार जागांवर बोळवण केल्याने त्यांना विधानसभेत किती जागा मिळतील अशी भीती व्यक्त केली जात आहे. तसंच कमी जागा मिळाल्याने आपले कार्यकर्ते, नेते नाराज होऊन आपली साथ सोडून पुन्हा घरवापसी करतील अशीही शंका त्यांच्या मनात येत आहे. त्यामुळं अजित पवार सध्या चांगलेच राजकीय संकटात सापडल्याचं दिसतंय. अशातच आता अजित पवार हे कशा प्रकारे मार्ग काढतात, भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसोबत राहणं पसंत करतात की पुन्हा एकदा आपल्या काकांच्या चरणी नतमस्तक होतात हे येणाऱ्या काळात कळेलच. यावरही असं झाल्यास पुन्हा शरद पवार अजित पवारांना सामावून घेणार का हा देखील प्रश्न उपस्थित होतो. कारण तशी परिस्थिती उद्भवली आणि अजित पवार महायुतीमधून वेगळे झाले तर त्यांची गत आधीच्या मनसेसारखी होईल. तेव्हा त्यांना विधानसभेवर उभं राहायचं असेल तर पक्षाचं पाठबळ घेणं गरजेचं आहे. अशा वेळेस पक्षाचं अस्तित्व कायम ठेवायचं असेल तर त्यांना आपल्या काकांशिवाय पर्याय नाही. आता मनसेसारखे अजित पवार गटाचे हाल होणार का असा प्रश्न उपस्थित केला. तीच मनसे आज महायुतीमध्ये सामील झाली आहे. राज ठाकरे यांची ताकद बघता त्यांच्याकडे जरी संख्याबळ नसलं तरी ते शिंदे सेना आणि अजित पवार गटाच्या तुलनेत तुल्यबळ आहेत. त्यामुळं मनसे फॅक्टर विधानसभेच्या जागा वाटपात उर्वरित घटक पक्षांसाठी अडसर ठरू शकतो.
हे सगळं भाजपनं घडवून आणलेलं राजकीय समीकरण आहे. त्यामुळे अजित पवार हे वेळीच ओळखून घरवापसी करणार की विधानसभेतही मिळालेल्या जागांवर समाधान मानतील? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.